पाटण मध्ये ठाकरे गट व देसाई गट आमने सामने, पोलीस प्रशासनामुळे मोठा अनर्थ टळला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पाटण येथे जनआक्रोश महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी या महामोर्चास प्रतिउत्तर देण्यासाठी नामदार शंभूराज देसाई गटाच्या कार्यकर्त्यांकडून प्रतिमोर्चाचे आयोजन करत ठाकरे गट व देसाई गट आमने सामने आले असता मोठा तणाव निर्माण झाला. यावेळी पोलीस प्रशासनापुढे हा तणाव शांत करण्यासाठी मोठं आव्हानच होतं, मात्र पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त असल्यामुळे मोठा अनर्थ टळला व त्यानंतर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून प्रशासनास निवेदन देण्यात आले.
आदरणीय साहेबांच्या विरोधात, साहेबांनी केलेल्या कामांच्या विरोधात काही विघ्न संतोषी लोकांनी या ठिकाणी एक मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. आता मोर्चामध्ये किती माणसं होती, काय होतं हे आता मला संशोधनाचा विषय आहे, मला त्याच्यावर बोलायचं नाही. पण एक गोष्ट नक्की आहे, आपण उत्स्फूर्तपणे कुठल्याही प्रकारचा निरोध नसताना या ठिकाणी आपण उत्स्फूर्तपणे या प्रतिमोर्चासाठी उपस्थित होता. या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या अप्पर जिल्हा प्रमुख, जिल्हा पोलीस प्रमुख या ठिकाणी कडूकर मॅडम आणि त्याचबरोबरीने आमचे कराडचे DYSP Thakur साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्व प्रशासनाची आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण एवढ्या मोठ्या संख्येने जर त्या ठिकाणी त्या मोर्चाच्या पाठोपाठ प्रतिमोर्चा जर काढला तर या ठिकाणी आपण तिथे गेल्यानंतर शासनाचा या ठिकाणी प्रशासनावर त्याचा ताण पडेल आणि कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काही घडू शकतं. म्हणून आपणा सर्वांना या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने विनंती करण्यात येते की आपली भावना आणि आपण निवेदनामार्फत आमच्याकडे द्या. ते ज्या सूचना ज्या पद्धतीने आहेत त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना वागावं लागेल. इथं कुणाचाही आग्रह चालणार नाही, हे आपण समजून घ्या. इथं कुणीही जास्त नाही नाही कुणी ठीक आहे, तुमच्या भावना कळाल्या इथं, तुमच्या भावना आम्ही समजतो. एक लक्षात घ्या, अरे साहेबांना पाठिंबा द्यायला बर, एक आहे तुमची विनंती आहे, झेंडा चौकापर्यंत जायचंय. ऐका जरा, ऐका ऐका झेंडा चौकामध्ये पर्यंत आपली पाच माणसं काय तुम्हाला घोषणा द्यायच्या साहेबांच्या विजयाच्या त्या द्या. कुणालाही अपशब्द बोलायचा नाही, कुणाच्या विषयी हे वातावरण कलुषित होईल अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य वातावरण आपण निर्माण करायचं नाही. आपण शेवटी बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. नाही नाही, आपण जायचं नाही असं 1000 लोकांच्या सह्या घेतल्या तरी ते निवेदन डीवायएस अप्पर पोलीस अधीक्षक त्यांच्याकडे द्यायचं आहे. अरे तुम्ही ऐकणार आहे का नाही? हे नियम म्हणून तर आपण एक दोन नियम आहेत, एक विरोधी पक्षाचा आहे आणि एक सत्ताधारी आहे. आपण सत्ताधारी आहोत, आपण काहीतरी नियम पाळला पाहिजे का नाही? गेले ते गेले. आपलं निवेदन देण्यासाठी पाच माणसं झेंडा चौकात जातील. ती समजूत आहे, जर झेंडा चौकात द्यायचं, झेंडा चौकात जाऊन आपण निवेदन देऊया आणि हा मोर्चा इथंच विसर्जित करण्यात येणार आहे. कृपया कुणी सुद्धा या संदर्भात कुठलंही वक्तव्य करायचं नाही. परत आपण आलाय त्या पद्धतीने शांततेनं घरी जायचं. ओके.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही निकृष्ट कामं गेल्या 2-2.5 वर्षाच्या सत्तेच्या काळात झालेली आहेत त्या संदर्भात आम्ही मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चावरती गेल्या 2 दिवसापासून दबाव आणण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, काही वेगवेगळ्या मेसेजेसच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न केला. आज प्रत्यक्षात ज्यावेळी मोर्चा सुरू झाला त्यावेळी प्रशासनावरती प्रचंड दबाव होता. लोकांच्या गाड्या अडवल्या गेल्या, लोकांना त्रास दिला गेला, गावोगावी जाऊन दमदाट्या करायचा प्रयत्न झाला. त्यातनं पण प्रचंड संख्येने लोकं आली होती, ती विस्कळण्याचा प्रयत्न केला आणि मागणं भ्याड हल्ला करायचा प्रयत्न आमच्या मोर्चावरती झाला, जो आमच्या निदर्शनास पण पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळं त्यांनी ते व्यवस्थित हाताळलं. अतिशय चांगलं सहकार्य पोलीस प्रशासनानं आम्हाला याच्यामध्ये केलं. पण हतबलता आम्हाला कुठंतरी पोलीस प्रशासनाची सुद्धा दिसली की सत्तेच्या या सगळ्या दबावात सगळे हतबल झालेले आहेत. पण आता आम्ही शहाणे झालेलो आहोत. आम्ही म्हणतोय की आम्ही तुमच्या प्रती जे काही संवेदनशीलता म्हणतो ती पूर्ण संपलेली आहे पालकमंत्र्यांकडे. तालुक्यानं वारंवार सांगतो की इतके नेते मंडळी बघितली, सत्ता बघितली, सगळं बघितलं, पण असा प्रकार कधी नव्हता. तुम्ही बारक्या बारक्या गोष्टींचे मोर्चे काढले होते, तुम्हाला आठवत असेल तर. तुम्ही आज सगळं विसरलाय. ठीक आहे, विसरलाय. एक म्हण आहे मराठीमध्ये की नामदेव पायरी माणसाने कधी विसरू नये. ती नामदेव पायरी दाखवण्याचं काम आदरणीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलं. त्याच्यानंतर तुम्हाला ती नामदेव पायरी दाखवण्याचं काम आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी केलं. आणि त्यावेळी आम्ही सगळे शिवसैनिक खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत होतो. माझं कुटुंब होतं, प्रत्येकाचं कुटुंब त्यात झोकून देऊन होतं. आणि त्याच्या बाबतीत एक साधी सहानुभूती राहू दे की तुमच्यासोबत कधीतरी मागे काम केलं होतं, पण त्याच्यावरती जर हल्ला करायचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर आम्ही तर फार तिरकी खीर आहोत. तुम्ही काय वाटेल ते करा. मी आज तुम्हाला जाहीर प्रेसच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही काय वाटेल ते इथनं पुढे सत्तेच्या माध्यमातून आमच्यावर करा, आम्ही ते करून घेणार आणि तालुक्यातली जनता बघते आणि ती ठरवणार, एवढंच तुम्हाला या माध्यमातून सांगतो. पण निकृष्ट कामांबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही आहात. ठिकाण ठिकाणी जे उद्घाटन करता त्याच्याबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही आहात. मग तुम्हाला प्रश्न विचारायचे नाहीत का? पालकमंत्री जर जिल्ह्याचे तुम्ही असाल तर आम्ही प्रश्न विचारायचे कोणाला एवढं तर सांगा. तुम्ही जर बोलणार नसाल तर मुख्यमंत्री साहेब बोलणार का आमच्यासोबत ते सांगा. परवा त्यांना प्रश्न विचारतो आम्ही. हे होणार आहे का? कुठंतरी मोठं मन दाखवा. झालेल्या चुका असतील तर त्याच्या दुरुस्ती. मग कशासाठी गावोगावी आता टीमा फिरतायत कामांच्या चौकशा करत करत? आम्हाला तेच विचारायचं ना की तुम्ही कमिट्या नेमल्या, ती फिरायला लागल्या, गावोगावी चौकशी करतायत की कामं झालीत का, झाली नसतील तर कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं जातं जाऊन दुरुस्त कर. अहो, दुरुस्त करायच्या पलीकडे सगळं गेलंय. येणाऱ्या 15 दिवसात आचारसंहिता लागेल आणि सगळा सत्तेचा सारीपाट परत जनतेच्या हातात जाणार आणि जनता जी पेदं पुढं करेल ते राहील. पण एवढं तुम्हाला सांगतो की पाटण तालुक्यातली जनता फार सुज्ञ आहे. मग ती मुंबईकर असू दे, ती तालुक्यातली असू दे, अतिशय मोठ्या आणि चांगल्या पद्धतीनं पुढची निवडणूक होणार आहे आणि त्याला आता सज्ज आम्ही शिवसैनिक म्हणून अजून सचोटीनं जाणार आहोत, एवढंच मी या माध्यमातून सांगतो. तर होते तेवढेच त्या मोर्चाला त्या बाहेर हल्ला करायच्या प्रयत्नात होते सगळे. ज्यांना मिळालं त्यांनीच ते उट्ट काढायचा प्रयत्न केला, पण हे फार काळ टिकणार नाही. उद्या सत्ता बदल झाला की सत्तेचा सारीपाट बदलतो. ह्याच कॉन्ट्रॅक्टरमध्ये अर्ध्यांची जास्त संख्या ज्यावेळी पाटणकर आता सत्तेत होते त्यातली कॉन्ट्रॅक्टरांची संख्या आहे ती त्यांच्यावर राहिली नाही. ज्यांनी उभं केलं ती तुमच्यावर पण काय राहणार आहे हे पण आम्हाला कळेल. आणि उद्या सत्तेच्या काळामध्ये तेच कॉन्ट्रॅक्टर ज्यावेळी आमची सत्ता येईल त्यावेळी आम्ही पण बघून घेऊ.